नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
शिंदखेडा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा पणन व राजशिष्टाचार मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ रावल यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
कार्यकाळ आज संपत असून जिल्हा परिषदेवर प्रशासक बसणार की मुदतवाढ मिळणार हे आज स्पष्ट होण्याची शक्यता आहे.
शुभेच्छुक पहलवान रावसाहेब गिरासे, लोकनियुक्त सरपंच, वेहेड.
2020मध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक झाली होती. या निवडणुकीत भाजपला धुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत एक हाती सत्ता मिळाली होती. मात्र मुदत संपत आल्यावर देखील अद्यापही निवडणुकाबाबत निर्णय न झाल्याने राज्यातील 5 जिल्हा परिषदांची मुदत संपुष्टात येत आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या आचारसंहिता असल्याने कामे प्रलंबित असून ही कामे पूर्ण करण्यासाठी मुदतवाढ मिळण्याची मागणी सत्ताधारी पक्षाने केली आहे. मात्र मुदतवाढीबाबत देखील कोणताही निर्णय न झाल्याने ती आशा देखील मावळली असून जिल्हा परिषदेवर प्रशासक बसणार हे जवळपास निश्चित झाले आहे.
भारत म्हणजे अधिकारी फिरवण्यात हुशार ते आपल्याकडे कळवलं.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.